लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून एक अतिशय भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. Mumbai आग्रा महामार्गावरील द्वारका चौफुलीवरील उड्डाण पुलावर रविवारी सायंकाळी 7:30 ते रात्री 8 वाजेच्या सुमारास पुढे चाललेल्या सळईच्या ट्रकमध्ये मागून भरधाव आलेला टेम्पो थेट घुसला. पुढच्या ट्रकमधील बाहेर असलेल्या सळया घुसून 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर इतर 7 जण या घटनेत जखमी झालेले आहे. दरम्यान उपचारावेळी आणखी तिघांचा मृत्यू झाल्यानं मृतांची संख्या 8 वर पोहोचलेली आहे. धुळ्याकडून नाशिककडे उतरणाऱ्या रॅम्पच्या पुढे उड्डाणपुलावर हा भीषण अपघात घडलाय. सर्व मृत आणि जखमी हे पाथर्डी फाट्यातील सह्याद्री नगर येथील राहणारे आहेत. निफाड तालुक्यातील धरणगाव वीर येथून धार्मिक कार्यक्रम आटपून येत असताना हा भीषण अपघात घडलाय. अपघात इतका भीषण होता की टेम्पोमधील तरुणाच्या डोक्यात सळई आरपार घुसली होती. अपघात घडता ट्रक चालक घटनास्थळाहून फरार झालेला आहे. दरम्यान अपघाताची ही दृश्य मन विचलित करणारी आहे. या अपघातात अतुल मंडलिक, चेतन पवार, दर्शन घरत, यश खरा, संतोष मंडलिक या तरुणांचा मृत्यू झाला आहे. तर जखमींमध्ये प्रेम मोरे, सार्थक उर्फ लकी सोनवणे, राहुल साबळे, विद्यानंद कांबळे, समीर गवई, अरमान खान, अनुज घरटे, साई काळे, मकरंद आहेर, कृष्णा भगत, शुभम डंगरे, अभिषेक आदी 14 जणांचा समावेश आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात आणि जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. अपघातग्रस्त तरुण हे धरणगावातील वनगाव येथे म्हसोबा देवस्थानी आयोजित कारणाच्या कार्यक्रमासाठी गेलेले होते. तेथून ते निफाड मार्गे महामार्गाने नांदूर नाक्यावरून जत्रा हॉटेलकडे आणि तेथून महामार्गावरून उड्डाणपुलावर चढले. आयशर ट्रकचा वेग कमी करताना ट्रक चालकांना ब्रेक मारल्यानं मागून भरधाव असलेला टेम्पो ओव्हरटेकच्या नादात ट्रकमधील सळईवर जाऊन आदळल्याची माहिती घटनास्थळावरील नागरिकांनी दिलेली आहे. अपघातामुळे उड्डाणपुलावर दोनही बाजूंना सुमारे 1.5 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागून मोठी वाहतूक कोंडी झालेली होती. त्याचा परिणाम उड्डाणपुलाखालील द्वारका चौकातही होऊन त्या ठिकाणी वाहतूक कोंडी झाली. 1 ते 1.5 तास वाहतूक कोंडी होती. वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली. संजय परमार, nashik news, Nashik.